पाहूया ते विस्तृत बातम्या. मिरजेत तब्बल 250 सार्वजनिक गणेश मंडळांच्या मूर्तीचे विसर्जन पार पडले. मात्र गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक 36 तास लांबल्यामुळे नियोजनात प्रशासन कमी पडल्याचे चित्र दिसून आले. मोठ्या प्रमाणावर कमानी आणि स्वागत स्टेजच्या उभारणीमुळे मिरवणुकीत प्रचंड चेंगराचेंगरी झाली. यात महिलांचे मोठे हाल झाल्याचे चित्र दिसून आले. शनिवारी सकाळी सुरू झालेला सोहळा रविवारी रात्री उशिरापर्यंत सुमारे 36 तासांनी संपन्न झाला. शनिवारी सकाळी 11 वाजता महापालिकेच्या मूर्तींच्या विसर्जनाने मिरवणुकीस सुरुवात झाली. रविवारी दुपारी शेतकरी राजा, धनगर राजा या मोठ्या गणेश मूर्तींचे विसर्जन दुपारी 3:30 वाजता संपन्न झाले आणि सायंकाळी 5:30 वाजता भुई समाज आणि मिरज शहर पोलिसांच्या मूर्तींच्या विसर्जनाने रात्री उशिरापर्यंत समारोप झाला. उंच मूर्ती क्रेनच्या साहाय्याने विसर्जित करण्यात आल्या, त्यामुळे अनेक अडथळे निर्माण झाले. त्यामुळे मिरवणूक लांबली. तसेच मिरवणुकीत डीजेचा प्रचंड दणदणाट पाहावयास मिळाला. डीजेवर नियंत्रण ठेवण्याऐवजी पोलिसांनी स्वतःच डीजेच्या तालावर ठेका धरत आपल्या मिरवणुकीत जल्लोष केला. महाराणा प्रताप चौकात महापालिका आणि पोलीस प्रशासनाने स्वागत कमान आणि स्वागत स्टेजला नियमबाह्यपणे परवानगी दिल्यामुळे या ठिकाणी प्रचंड गर्दी होऊन मोठ्या प्रमाणावर चेंगराचेंगरी झाली. यामध्ये महिला, लहान मुले आणि तरुण मुलींचे हाल झाले. यावेळी सोहळ्यात अनेक मंडळांनी डीजेचा दणदणाट तर काहींनी ढोल, ताशा, टाळ, मृदुंग, झांज, लेझिम अशा पारंपरिक वाद्यांचा निनाद केला. काही मंडळांनी कडक लक्ष्मी व केरळी बाहुल्या यांचे देखावे सादर करून लक्ष वेधले.